Audio Jungle. Audio Jungle.
कराडचे सह्याद्री मल्टीस्पेशालिटी हॉस्पिटल ठरतंय रुग्णांसाठी वरदान. चिपळूण शिरगाव येथील रुग्णांनी घेतला सुखद अनुभव. प्राथमिक आरोग्य केंद्र शिरगाव येथे तपासणी शिबिर झाल्यानंतर त्या रुग्णांना स्वखर्चाने सह्याद्री हॉस्पिटलने कराड येथे घेऊन जाऊन त्यांच्यावरती योग्य ते उपचार केले आणि प्रत्येकाला एक समाधान प्राप्त झाले. सह्याद्री हॉस्पिटलचे सर्व डॉक्टर्स आणि स्टाफ यांनी रुग्णांना निर्माण करून दिलेली सुविधा, व्यवस्था ही रुग्णांना समाधान देणारी ठरली. अशा पद्धतीचे उपचार जर मिळत असतील तर रुग्ण नक्कीच निर्धास्त राहतील आणि म्हणून सह्याद्री हॉस्पिटलचे रुग्णांनी मानले आभार.
नमस्कार, माझे नाव डॉक्टर अमित माने आहे. मी सह्याद्री सुपर स्पेशालिटी हॉस्पिटल कराड येथे युनिट हेड अ, या पदावर काम करतो. सोळा जून दोन हजार पंचवीस रोजी, म्हणजे जवळजवळ एक चार दिवसांपूर्वीच, आम्ही सह्याद्री हॉस्पिटल कराड आणि प्राथमिक आरोग्य केंद्र शिरगाव यांच्या संयुक्त विद्यमाने एक मोठं आरोग्य शिबिर अ, तिथे घेतलं होतं शिरगावमध्ये. या शिबिरामध्ये जवळजवळ हृदयरोग व मूत्रविकार व व्हेरिकोज वेन या तीन आजारांसाठीच्या प्राथमिक तपासण्या आम्ही तिथे केल्या आणि त्यामध्ये साधारण सत्त्याण्णव रुग्ण आम्ही पाहिले. आणि अशा पद्धतीचा हा आमचा पहिलाच प्रयोग होता प्राथमिक आरोग्य केंद्र शिरगाव येथे हा करण्याचा. आणि आम्हाला असं जाणवलं की या सत्त्याण्णव रुग्णांना बऱ्यापैकी बारा त्यापैकी असणाऱ्या लोकांना हृदयरोग होते, म्हणजे हृदयरोगाची प्राथमिक लक्षणं होते. दोन पेशंटला मूत्रविकाराचे आणि एका पेशंटला व्हेरिकोज वेन अशा पद्धतीचे आजार तिथे आढळले. सो या सर्वसाधारण पंधरा रुग्णांना आम्ही याची पूर्ण कल्पना दिली. त्यामध्ये आमची पूर्ण टीम कराड सह्याद्रीचे सुपर स्पेशालिस्ट तिथे गेले होते. आणि या दरम्यान जे सगळ्यात महत्त्वाचे सहकार्य आम्हाला लागले ते म्हणजे शिरगाव मेडिकल ऑफिसर ज्या होत्या डॉक्टर सायली पवार यांनीही प्राथमिक आरोग्य केंद्रामध्ये आम्हाला पूर्ण सहकार्य केलं आणि सर्व पेशंट स्क्रीन करायला मदत केली. या पंधरा रुग्णांना आम्ही लगेचच दोन दिवसाच्या अंतराने एकोणीस जूनला अ, कराडमध्ये आम्ही आणलं. आम्ही त्यांच्या सर्व प्राथमिक चाचण्या म्हणजे रक्ताच्या सोनोग्राफी, त्यानंतर डॉपलर, इव्हन बा बारा रुग्णांच्या अँजिओग्राफी या सर्व आम्ही मोफत केल्या. आणि अ, त्यानंतर असं नि असं अ, आ- आढळून आलं की ह्या बारा रुग्णांना ज्यांना अँजिओग्राफी केली होती त्यापैकी तीन रुग्णांना अशा पद्धतीचे हृदयाचे ब्लॉकेज होते की जे खूप मोठे होते आणि त्याची पूर्ण कल्पना त्यांना दिली गेली आणि त्यांना बायपास ही शस्त्रक्रिया हृदयाची स म्हणजे सजेस्ट केली गेली आहे. सो आम्हाला सांगायचा हाच उद्देश आहे की अ, शिरगावमध्ये एक मनुष्य ज्यावेळी आला आणि त्यानं स्क्रीन केलं आणि त्याचं स्क्रीनिंग ज्यावेळी पुढच्या अ, सगळ्या स्क्रीनिंगमधून तो गेला त्यावेळी असं आढळलं की त्याला बायपाससारखी शस्त्रक्रियेची गरज आहे. जर हा व्यक्ती तसंच तिथे राहिला असता आणि अनावधानाने जर त्याला अ, थोड्या दिवसानंतर जर हृदयाचा झटका किंवा अजून काही कॉम्प्लिकेशन्स आले असते तर अ, त्याची जीवितहानी होण्याची शक्यता होती. सो हे सगळं टाळता आलं ते म्हणजे प्राथमिक आरोग्य केंद्र शिरगाव अ, यांच्या आणि सह्याद्री हॉस्पिटलच्या टीमच्या एकत्रित अ, काम केल्यामुळे. सो आम्ही सगळ्यांना निवेदन करतो की अ, या प्रकारच्या ज्यावेळी आजाराचं निदान आम्ही करतो त्यावेळी कोणत्याही पद्धतीचे अ, उपचार हे आम्ही अ, पैसे अ, लागणार नाहीत, म्हणजे जे महात्मा फुले जन आरोग्य योजनेमध्ये बसतात याच अ, याच अंतर्गत आम्ही करतो. यामुळे सर्व रुग्णांना अ, त्याचा फायदा होतो आणि इव्हन शिरगावपासून ते कराडपर्यंत येण्याचा आणि इथून परत जाण्याचा हा पूर्ण सुद्धा त्यांचा जो खर्च आहे तो सुद्धा शून्य रुपये होता, कारण तोच सर्व प्रवास आम्ही अरेंज केला होता त्यांच्यासाठी. त्यामुळे त्यांना पूर्ण सहकार्य आमच्या टीमने आणि आम्ही केलेलं आहे. आणि याचाच एक पुढचा भाग म्हणून आम्हाला याचे जे गांभीर्य लक्षात येतं आणि आम्हाला पुढून अ, विनंती आल्यामुळे सव्वीस जून रोजी आम्ही उपजिल्हा रुग्णालय कामथे आणि सत्तावीस जून अ, ये- अ, रोजी प्राथमिक आरोग्य केंद्र दादर येथे से सिमिलर पद्धतीचं आरोग्य शिबिर घेत आहोत. सो माझी नम्र विनंती राहील की आपण अ, सर्व अ, नागरिकांनी आणि सर्वांनी याचा लाभ घ्यावा. धन्यवाद.